मुंबई महानगरपालिकेवर महापौर शिवसेनेचाच, यावेळी मात्र तो शिंदेंच्या शिवसेनेचा. काहीही करून भाजप महापौरपद हातातनं जाऊन देणार नाही. त्याचं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता हे भाजपचं स्वप्न होतं. इतिहासात पहिल्यांदा महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा लागतोय. पण अशावेळी महापौरपद सोडलं तर सत्ता सोडल्यासारखंच आहे. त्यामुळे भाजप महापौरपद सोडणार नाही. पण शिंदे मात्र भाजपचा हा डाव फिसकटवणार. शिंदेंनी आपल्या नगरसेवकांचा मुक्काम हॉटेलवरती करण्याची सोय केलेली आहे आणि हॉटेल पॉलिटिक्सला सुरुवातसुद्धा झालेली आहे. थोडक्यात Eknath Shinde इरेला पेटणार आणि महापौरपद शिवसेनेकडेच टिकावून ठेवणार. शिंदेंनी फक्त महापौरपदाची मागणी केलेली नाही, तर त्यासाठी भाजपची खेळी बिघडवण्याची धमकीसुद्धा दिल्याचं बोललं जातंय. पण Eknath Shinde मुंबईचे महापौरपद कसे मिळवतील, त्यासाठी पडद्यामागून कोणत्या हालचाली चालू आहेत, महापौर पदावरती शिंदेंच्या शिवसेनेचा व्यक्ती कसा विराजमान होऊ शकतो, पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार. महानगरपालिकेच्या निकालानंतर मुंबई महानगरपालिकेत भाजपची संख्या एकोणऐंशी तर शिंदेंच्या शिवसेनेचं संख्याबळ एकोणतीस इतकं. दोघांची एकत्रित बेरीज होती एकशे अठरा.
अशा कोंडीत सापडलेला आहे की शिंदेंना महापौरपद मिळण्याशिवाय भाजपला पर्याय राहणार नाही. सुरुवातीला भाजप नेमकं कसं कोंडीत सापडतंय ते समजून घेऊया. तर भाजपला महापौरपद एकनाथ शिंदेंना सोडावं लागू शकतं, त्याचं पहिलं कारण म्हणजे इलेक्शनमधलं नरेटिव्ह. मराठी महापौर या मुद्द्याभोवती महानगरपालिकेची निवडणूक गाजली. भाजप आली तर बिगर मराठी महापौर होईल असं बोललं जाऊ लागलं. त्यातनं इलेक्शनमध्ये मराठी मतांचं ध्रुवीकरण करण्यात ठाकरेंना यश मिळालं. संख्याबळ जरी कमी दिसत असलं तरी जीव आता हा ठाकरेंची होईल ती झाली नाहीये. त्याचं कारणच मराठी माणसांचं ध्रुवीकरण आहे. मराठी, महाराष्ट्र या दोन अस्मिता घेऊन उद्धव ठाकरे भविष्यात महाराष्ट्रभर हातपाय पसरू शकतात याची जाणीव भाजपला झालेली आहे. दुसरीकडे ठाकरे आणि मुंबई हे एक इमोशनल नातं होतं. हा बॉन्ड आणि ठाकरे ब्रँड दोन्ही गोष्टी भाजपनं संपुष्टात आणलेल्या आहेत. अर्थात याची सहानुभूती ठाकरेंना मिळू शकते, याची जाणीव भाजपला असल्यानेच देवेंद्र फडणवीस हे विजयी झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचा नामोल्लेख सातत्याने करतायत. ठाकरे संपवले हा फॅक्टर ठाकरेंना पुन्हा उभा करू शकतो आणि त्यामध्ये शिवसेनेचं अस्तित्व मुंबईतनं संपुष्टात आणल्याचा, मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईतनं संपुष्टात आणल्याचा ठपका भाजपवरती बसताना दिसू शकतो. अर्थात इलेक्शनच्या प्रचार
करत भाजपनं साधलेलं तीच गोष्ट भाजप यावेळी Mumbai मध्ये शिवसेनेचा महापौर करून साध्य करू शकते. अर्थात सेनेचा महापौर करणं ही इलेक्शनमधल्या नॅरेटिव्हमुळे भाजपची राजकीय गरज झालेली दिसते. मुंबईचं महापौरपद हे एकनाथ शिंदेंना सोडावं लागू शकतं. याचं कारण म्हणजे ठाकरेंनी दखलपात्र कामगिरी करणं. आता थेट लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. भाजप सध्या लोकसभा दोन हजार एकोणतीसच्या मागे लागलेली आहे, पण या निवडणुका भाजपसाठी सगळ्यात कठीण असणार आहेत.
ठाकरे संपले या चर्चा होत असल्या तरी ठाकरेंनी सगळ्या बाजूनी नाकाबंदी करून सुद्धा ठाकरेंनी चक्क पासष्ट नगरसेवक निवडून आणलेले आहेत. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचे पन्नासच्या वर नगरसेवक फोडलेले होते. दुसरीकडे दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार सुद्धा भाजपनं आपल्या पक्षात घेतले होते. मनाप्रमाणे प्रभाग रचना, सत्तेचा वापर, मनी मसल पॉवर या सगळ्या गोष्टी समोर असताना सुद्धा ठाकरेंनी तब्बल पासष्ट नगरसेवक निवडून आणलेले आहेत. आता ही गोष्ट भाजपसाठी अडचणीची ठरणार आहे, कारण काँग्रेससोबत गेल्यानंतर ठाकरेंना मुस्लिम आणि दलित मतदार मिळतात असा प्रचार भाजपनं केला. यावेळी काँग्रेससुद्धा वेगळी लढली. एकीकडे तुल्यबळ उमेदवार नव्हते, दुसरीकडे मुस्लिम दलितसुद्धा सोबत नाहीयेत. अशावेळीसुद्धा ठाकरेंनी आपला वोट शेअर कायम ठेवलाय. म्हणजे महाराष्ट्रात ठाकरेंच्या नावानं मतदान होतं, होत होतं आणि ते चांगलं मतदान घेऊ
मर्यादित करण्याच्या नादात ठाकरे मोठे होऊ शकतात ही जाणीव कालच्या निकालाने भाजपला आलेली आहे. त्यामुळेच भगवा दूर करण्यापेक्षा शिंदेंच्या माध्यमातून शिवसैनिकांची मतं आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न भाजपला करावा लागणार आहे आणि त्यासाठी दृश्यात्मक पातळीवर भाजपला शिवसेनेचा महापौर द्यावाच लागेल. आता जसं भाजपला शिवसेनेला महापौर पद देण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, त्याचप्रमाणे शिंदेसुद्धा एकेरीवरती येऊन महापौर पद घेताना दिसतील. यासाठी ते आपली ताकद पणाला लावतील. असं आपण का म्हणतोय, तर त्याचे सुद्धा काही कारण आहेत. त्याचं पहिलं कारण आहे अजित पवार. अजित पवार महायुतीत आल्यापासनं शिंदेंना मर्यादित करण्याचा कार्यक्रम भाजपनं केल्याचं बोललं गेलं. या महानगरपालिकेच्या निमित्तानं भाजपनं सोयीनं एकनाथ शिंदे आणि अजितदादांना दूर केलं. शिंदे नवी मुंबई, संभाजीनगर अशा अनेक ठिकाणी स्वतंत्रसुद्धा लढले, पण इथे त्यांनी भाजपवर टीका केली नाही. पण अजितदादांनी मात्र हा समतोल राखला नाही. अजित
पोहोचल्यावर शिंदेना मुख्यमंत्रीपदाचा दावा आपसूक सोडावा लागला. त्यानंतर अजितदादांमुळे एकनाथ शिंदे दुसऱ्यावरनं तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेत. एम एम आर रिजनमध्ये रवींद्र चव्हाण, गणेश नाईक यांच्या माध्यमातनं भाजपनं शिंदेंची फिल्डिंग लावली. मुंबई परिसरातल्या महापालिकेतनं त्यांना वजा करण्याचं धोरण आखण्यात आलं. त्याचं महत्त्वाचं कारण देखील पुढच्या इलेक्शनमध्ये एकनाथ शिंदेंची आमदारकी, खासदारकी याचा वाटा कमी करणं हाच होता. एकनाथ शिंदेसुद्धा पर्याय नसल्याने दोन दोन हात करत राहिले. पण मुंबई महानगरपालिकेच्या निमित्ताने पुन्हा आपलं महत्त्व अधोरेखित करण्याची संधी शिंदेंपुढे निर्माण झालीय आणि हीच संधी एकनाथ शिंदे सोडणार नाहीत. म्हणूनच एक हाती बहुमत असताना सुद्धा शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवण्याची सूचना केल्याचं दिसतंय. कारण ड्रामा झाला तरच पुढचं बोलणी करणं शिंदेंसाठी सोपं ठरू शकतं. थोडक्यात काय, तर काहीही करून मुंबई महानगरपालिकेत शिंदे आपला महापौर करणार असंच सध्या तरी जे काही चित्र दिसतंय त्यावरून स्पष्ट होतंय. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या सर्वाधिक जागा आलेल्या असताना भाजप एकनाथ शिंदेंना महापौरपद देईल का? भाजप शिंदेंपुढे नमेल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी टॉक विथ आदित्य सबस्क्राईब करा.